एक तास त्या दुकानवाल्याचा जीव खाल्ला स्वातीनं, ही पर्स दाखवा, ती पर्स दाखवा, आणि शेवटी घेतलं तर काहीच नाही. अशी तर ही स्वाती आमची. हे मंडळी, कसा आहेसा, बरायसा? तर आज जरा चाललोय बाहेर स्वातीच्या ख्वाहिशवर, स्वातीच्या डिमांडवर. तर आता बघूया कुठं काय चाललोय, काय करायचंय, काय घ्यायचंय. कारण की विशेष म्हणजे आता आमच्या लग्नाचा वाढदिवस आलेला आहे जवळ. त्याचं काय स्वातीचं काय नियोजन आहे का बघूया, का आम्हालाच काय खिशाला झळ आहे बघूया, ते कळेलच पुढं. तर चला पहिला आपण इथनं निघूया घराकडनं. स्वाती आवरते आहे, तोपर्यंत मी आवरून झालोय, ती आली की निघायचं मग. तर आज ह्या छोट्या वस्तूची गरज पडलेली आहे. तर बघा मॅडमचा जायच्या जस्ट आधी मॅडम आवरून आलेली आहे स्वाती. खरं आलाय तिचाच माहेरचा फोन.
नाही तो येणार आहे, येणार आहे म्हणलाय.
आता ही किती वेळ लावते काय माहिती.
हा हा.
तर हिला मारू दे गप्पा.
झाली लग्नाची तयारी?
हे बघा लग्नाचे विषय चालू आहे तिथे
हा हा.
बाहेरच्या लोकांबरोबर.
आणि हा हा.
तर सूर्यास्त होत आहे. तर चला आपल्याला ते गाडीचं जरा, माझी ही जी शाईन गाडी आहे तिच्या इंडिकेटरचा जरा प्रॉब्लेम झालाय, तर ते इंडिकेटर नीट करून घेऊया आपण. जागो इकडे जागो, बघा इथं गोट्या खेळायला बघा पोरांबरोबर गोट्या खेळायला बघा. हे बघा ते इंडिकेटर नीट करूया. ये इकडं. टाईट बसले रे आता ते, वरनं सोडतो मग याला.
हम्म वरूनच सोडा ते तुला.
इकडनं इंडिकेटर निघालं होतं मगाशी, मी ड्युटीला होतो, कोणाकडनं तरी चुकून निघालं होतं, तर मी असं दाबून चिटकवलं होतं त्याला. तर आता जरा ह्याच्यात फेविक्विक सोडूया, म्हणजे जाम बसल, निघणार नाही. तर चला अजून स्वाती फोनवरतीच बोलत आहे.
देवाला नवीन आपल्या आहेत ना, ते न वाजवताच आणायला लागते. आता इथं तर म्हणजे आमच्या इथं काय ते दादांना माझं काही संभाषणच नाहीये कोणासंग.
आता बरोबर एक तास घालवत्या बघा इथं. तर बघा गाडीची चार्जिंग पण आम्हीच करायची, गाडीची चार्जिंग लावायची पण आम्ही, काढायची पण आम्ही, आणि फिरवणार स्वाती मॅडम. असं आहे एकंदरीत. तर असू दे, चालतंय आता, काय नाही म्हणता येत नाही.
तर संध्याकाळची वेळ होत आलेली आहे आणि वेळ झालेला आहे खरं तर <laughs> फोन आल्यामुळं, कारण फोन माझा घरात ठेवायचा होता जागोसाठी, कारण जागो एकटाच आहे घरात आणि फोनवर काय बोलणं काही थांबतच नव्हतं, कारण लग्न आहे, लग्नाच्या बाबतीत काही गोष्टी बोलणं बोलायच्या होत्या वहिनींना माझ्या संग, त्यामुळे वहिनींनी फोन केलेला होता, तर त्यासाठी वेळ लागला. बोलता बोलता विषय वाढतच जातो <laughs> कारण खूप दिवसांनी बोललो म्हणून थोडी चेष्टा मस्करी ते सगळं आलं. तर चला आता जाऊयात आपण शॉपिंगला, बघूयात काय काय शॉपिंग होते. तुम्ही बंदोबस्ताला इथंच होता का?
इथं नाही, पुढं होतं ते दाखवतो तुला मी.
खाऊ गल्ली आहे पुढं.
होय का?
मग साहेब काय विचार काय आहे का?
विचार काय नाही, सरळ जायचं असं ते घोड्याला असं डोळ्याला लावतात बघ ते झापड, ते असं डोळ्याला लावून चल पुढं सरळ.
हा नाही ना, पण माझ्या नाहीये ना डोळ्याला. <laughs>
बनवून घेऊया एक आपण, कारण इकडे खाऊ गल्ली वगैरे काय दिसली की तुला लगेच काय तर.
का
हो, ही मोठी बिल्डिंग दिसते बघ, या बिल्डिंग पाशी आलता आम्ही.
हे?
हा, हे
हा हा हा.
चिन्मय पुष्पांजली ही बिल्डिंग.
गणपती बाप्पा मोरया. चांदीचा गणपतीचे मंदिर आहे.
मारुती एट हंड्रेड काय काय लोकांना क्रेज आहे, आहे का नाही?
जुनं ते सोनं. <laughs> आपली आवड आहे.
तर ही आहे राजारामपुरीतली शॉपिंगची मेन गल्ली आहे ना?
राजारामपुरी. हम्म.
हो, इथं कसं छान छान ड्रेस, स्वातीला आवडते ड्रेस. नवली
ड्रेसच ड्रेस. शॉपिंग.
तर हे आहे आमचं कोल्हापूर आणि आम्ही आता आहे राजारामपुरीत. पाहू शकता आता संध्याकाळ झालेली आहे आणि स्वाती गेलेली आहे शॉपमध्ये. तर चला तिच्या मागोमाग जाऊया आता. तर ती आता काय घेते बघूया आपण. तर इथं हे बॅग्स आहेत, स्कूल बॅग्स छान आहेत. आणि इथं पर्स आहेत. अच्छा, आता पर्स घेणार आहे वाटतं ही. तर आता पर्स बघत आहे. आणि स्कूल बॅग्स खूप छान आहेत इथं आणि टिकाऊ आहेत, महत्वाचं, खूप छान टिकतात. हे स्कूल बॅग घेऊन जाणारे आहेत वाटतं सोबत. अं, त्या बॅग्स आता बघायला होते, बघूया चला. आता ही चॉईस करायला कमीत कमी अर्धा तास लावते, तर बघूया. आवडले का मॅडमला? पर्स चॉईस होईना झाल्या. छान आहे. तर इथं बॅगेचं पोस्टमार्टम करून चाल बघायचं चाललंय, बॅगेचं पोस्टमार्टम करायचं चाललंय बघा. एक तास त्या दुकानवाल्याचा जीव खाल्ला स्वातीनं, ही पर्स दाखवा ती पर्स दाखवा, आणि शेवटी घेतलं तर काहीच नाही. अशी तर ही स्वाती आमची. आता बघा आम्ही चाललेलो आहे या दुकानात इथं मेट्रो मध्ये. तर बघूया इथं तरी आवडते का तिला. पर्स आहे तिथे पण, तर बघूया आता पर्स आवडतात का. हा, यातली चूज कर. माग दुकान आहे मोठं, त्याच्या मागे गेलो होतो आम्ही घ्यायला, पण तिथं पण हिला काय आवडलेलं नाही. मोठ्या म्हटल्या तर खूप मोठ्या आहेत आणि बारक्या म्हटल्या तर खूप मार-, बारक्या आहेत. त्यामुळे बघू आता हिला कुठं आवडते, कुठल्या दुकानात जायचं आता ठरवूया.